श्री स्वामी समर्थ. swamisamarthanubhuti या चॅनलमध्ये आपलं स्वामीमय असं स्वागत आहे. जर चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा की जेणेकरून आपल्या चॅनलचं नोटिफिकेशन तुम्हाला सर्वात पहिले मिळतील. तर बघा, प्रत्येकाला वाटतं, प्रत्येक स्वामी भक्ताला म्हणा किंवा प्रत्येक माणसाला वाटतं की आपली इच्छा कधी पूर्ण होईल आणि स्वामींची अशी आपण कोणती सेवा करू की जेणेकरून स्वामी आपली इच्छा लवकरात लवकर पूर्ण करतील. मला बऱ्याच कमेंट्स आल्या की ताई, आम्ही स्वामींची कोणती सेवा करू की जेणेकरून स्वामी आमची लवकरात लवकर इच्छा पूर्ण करतील. तर मला त्यांना एकच सांगायचं आहे की जसं आपल्याला आजारी जर आपण जर सध्या आजारी असू तर आपल्याला जर खोकला आला तर खोकल्याचं औषध असतं, सर्दी झाली तर सर्दीची गोळी वगैरे असते. जसे जर आपल्या आजारानुसार इलाज असतं तसं काही आपल्या स्वामी मार्गात नाही आहे की आपण स्वामींची ही एक स्पेसिफिक सेवा केली म्हणजे आपल्याला स्वामी लगेच पावणार आहेत किंवा इच्छा पूर्ण करणार आहेत, तसं कोणतीच काही सेवा नाही आहे. तर मग काय करायचं आपण? तर आपल्या सेवा मार्गामध्ये स्वामी फक्त एकच सांगतात की जो माझं नाम जपतो, जो माझं चरित्र वाचतो त्याला मी जपतो, त्याला मी तारतो. तर स्वामी चरित्र सारामृताचे एकदम साधी, सोपी आणि सरळ अशी आपली सेवा आहे. सगळ्यांना माहिती आहे की स्वामी चरित्र सारामृत हा 21 अध्यायाचा एक ग्रंथ आहे. त्याचे जर आपण क्रमशः 3-3 अध्याय जर वाचत गेलो किंवा <clears throat> 7-7 अध्याय म्हणजे 21 अध्याय 3 दिवसामध्ये पूर्ण होतात. 7-7 दिवस ते सॉरी 7-7 अध्याय जर एका दिवशी वाचले तर 3 दिवसात तुमचं एक पारायण होऊन जातं. तुम्हाला जसं जमेल तर, किंवा तुम्ही जर एका दिवशी एक पाठ म्हणजे 21 अध्यायाचा पाठ जरी केला तरीही चालेल. ते तुमच्यावर आहे की तुम्हाला कसं करायचं आहे. तुम्ही एका दिवशी एक अध्याय वाचला तरी चालेल, पण कमीत कमी तुम्ही वाचायला तरी सुरुवात करा. कारण स्वामीचरित्र सारामृतामध्ये अगणित असे इतकं प्रभावशाली आहे ना, त्यांनी कितीही मोठमोठी संकट असू द्या, मोठमोठ्या इच्छा असू द्या, त्या पूर्ण झालेल्या आहेत. तुम्ही 11 स्वामीचरित्र सारामृताचा संकल्प करू शकता, 21 करू शकता, 108 दिवसाचा करू शकता. तुमच्या इच्छेवर आहे की तुम्ही किती दिवसाचा करू शकता. आणि जर तुम्हाला जमत नसेल तर कमीत कमी 11 स्वामीचरित्र सारामृत पारायणाचा तुम्ही संकल्प करून बघा. अहो, तुम्ही पारायणाला सुरुवात तर करा, मग तुम्हाला कसे अनुभव येत नाहीत तर बघूया. मी स्वतः अनुभवलेलं आहे. कारण जेव्हा आपण स्वामी सेवेत येतो ना तेव्हा आपल्याला सुरुवातीला ही सेवा असते की स्वामींचं नामस्मरण आम्ही आणि स्वामीचरित्र सारामृत. जेव्हा आपल्याला याच्यातून अनुभव येतात तेव्हाच आपण पुढच्या सेवा करतो. जसं की आपल्याला गुरुचरित्र झालं, सप्तशती, दुर्गा सप्तशती झालं, बऱ्याचशा सेवा आहेत बाकीच्या, पण <clears throat> जेव्हा तुम्ही स्वामी सेवेत येता तेव्हा तुम्हाला ह्या सेवा करणं इतकं आवश्यक आहे की तुमच्या जर इच्छा किंवा तुम्हाला जर अनुभव घ्यायचा असेल ना, तर ह्या सेवेपासून तुम्ही सुरुवात करा. की जर 11 माळी स्वामीचरित्र स्वामी समर्थ महाराजांचं जर नामस्मरण केलं 11 माळी, तर पण त्या मनापासून करायच्या. फक्त आपलं नामस्मरण करतोय नामस्मरण करतोय, पण तुमचं जर मन दुसरीकडे भटकत असेल तर त्या नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. मग 11 माळी करण्यापेक्षा एकच माळ अशी करा की जेणेकरून तुमच्या घरा म्हणजे अशी करा की फक्त तुम्ही आणि महाराज आहेत, आपले घरचे म्हणजे बायको, नवरा, मुले, सासू सासरे कुणीही नाही आहे, फक्त आणि फक्त आपले महाराज आपल्यासमोर बसलेले आहेत. एवढंच आपण लक्षात ठेवून इतकं मन लावून नामस्मरण करायचं ना की साक्षात स्वामींनी आपल्याला अनुभव दिलाच पाहिजे, आपली इच्छा पूर्ण केलीच पाहिजे. म्हणजे अक्षरशः स्वामींनी पण म्हटलं पाहिजे की माझा भक्त किती मन लावून सेवा करतोय. इतकी आपल्या सेवेमध्ये ताकद पाहिजे, इतकी इच्छाशक्ती आपली दृढ असली पाहिजे की जेणेकरून स्वामींनी आपली इच्छा पूर्ण केली पाहिजे. कारण स्वामीचरित्र सारामृतामध्ये एवढी ताकद आहे ना की ज्यांचे कोणाचे लग्नाचे प्रॉब्लेम आहेत, ज्यांना नोकरी मिळत नाही आहे, कोर्ट कचेरी चालू आहे, घरात कोणाचं नवरा बायकोचं जमत नाही आहे किंवा ना बापाचं आणि मुलाचं जमत नाही आहे, कसलेही प्रॉब्लेम असू द्या, कसलेही सगळे प्रॉब्लेम या स्वामीचरित्र सारामृताने सुटतात. तुम्ही फक्त हे मनापासून करा. सेवा ही लहान असो किंवा मोठी असो, तुम्ही जर ती मनापासून केली तर तुमचे सगळे सगळे प्रॉब्लेम सुटतात. तुम्ही फक्त एकदा सुरुवात तर करा, तुमचे नाही प्रॉब्लेम सुटले तर मला बोला. तर तुम्हाला जर 11 माळी जमत नसतील तर तुम्ही एक माळ करा, पण ती मनापासून करा. दुसरी, मला अशा बऱ्याच कमेंट येतात की ताई आम्ही ही सेवा करूनही आम्हाला अनुभव येत नाहीत. मग त्याचं मेन कारण हेच आहे की जेव्हा तुम्ही स्वामींची सेवा करता तेव्हा तुमचं मन त्या जागेवर नसतं. तुम्ही सेवा जी करता ना तेव्हा त्या जागेवर त्या सेवेकडे तुमचं लक्षच नसतं. तुम्ही सेवा बसलेले असतात स्वामींसमोर, पण तुमचं मन भटकत असतं की ह्याचं काय चाललं आहे, त्याचं काय चाललं आहे, आता मला काय खायचं आहे, कोणाचं काय चाललेलं आहे, हे असे विचार तुमच्या मनात आलेले असतात. पण तुम्ही हा विचार केला नाही, तुम्ही फक्त हाच विचार करता की मी इतक्या माळी केल्या, मी तेवढे पारायण केले, मी एवढे ग्रंथ वाचले, तरी मला अनुभव काय येत नाही आहे. तर त्याचं मेन कारण हेच असतं की तुम्ही मनापासून सेवा केलेली नसते. तुम्हाला माहिती आहे का, जेव्हा गुरुमाऊलींकडे एक भक्त गेला होता आणि तोही खूप पारायणं करायचा, खूप सेवा करायचा स्वामींची, पण त्यांना अनुभव येत नव्हता. त्या स्वामी सेवेकऱ्याने, त्या भक्ताने, स्वामी भक्ताने 7 गुरुचरित्राचे पारायण केले होते, नामस्मरणही करायचा, स्वामीचरित्र सारामृताची पाठही करायचा, सगळं काही ज्या काही गुरुमाऊलींनी सेवा दिलेल्या होत्या ना तेवढ्या त्या स्वामी भक्ताने केल्या होत्या. असं तो 3 वर्ष करत होता.
की सेवा घ्यायचा, त्याला अनुभव येत नव्हता, परत तो सेवा घ्यायला जायचा, परत तो सेवा करायचा, परत त्याला अनुभव येत नव्हता, परत तो सेवा घ्यायला जायचा. असं करता करता त्याचे 3 वर्ष गेले. 3 वर्षाच्या नंतर तो परत गुरुमाऊलींना म्हणाला, परत तो सेवा घ्यायला गेला आणि गुरुमाऊलींना म्हणाला की स्वामी, याच्या अगोदर मी खूप वेळा या सेवा केलेल्या आहेत, पण मला काही अनुभव येत नाही आहे. त्यावर गुरुमाऊली एकच म्हटले की बाळा, तू मनापासून कर, तू एकच गुरुचरित्र कर, पण मनापासून कर. एवढंच बोलले आणि त्याला म्हटले तू आता जा. तेवढंच बोलले आणि तो निघून गेला. आणि तो घरी आल्याच्या नंतर त्याने गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि ते गुरुचरित्र पारायण सुरू झाल्याच्या नंतर गुरुमाऊलींनी सांगितलं होतं की तू एकच गुरुचरित्र कर, पण मनापासून कर. तो आला, गुरुचरित्र पारायणाला सुरुवात केली आणि तो बोलला की आता हे जे पारायण आहे ना, ते मला खूप म्हणजे खूप मन लावून करायचं आहे, खूप मन लावून करायचं आहे. त्यांनी ते इतकं मन लावून केलं, इतकं मन लावून केलं की ते पारायण झाल्याच्या नंतर तुमचा विश्वास बसणार नाही, खोटं सांगत नाही आहे मी, पण हे पारायण झाल्याच्या नंतर त्या भक्ताचे 3 प्रॉब्लेम सुटले. कोणते? मुलीचं लग्न जमत नव्हतं, नोकरी लागत नव्हती आणि कोर्ट कचेरीचा प्रॉब्लेम होता तो. असे 3 प्रश्न सुटले त्याचे. बघा, एका गुरुचरित्रामध्ये, एका गुरुचरित्रामध्ये त्याच्यामागे कारण एकच आहे की त्यांनी मनापासून सेवा केली. गुरुमाऊलींचं पण वाक्य तेच आहे की तुम्ही जी सेवा करता ती मनापासून सेवा करा, ती भलेही छोटी असो किंवा मोठी असो. तुम्ही 10, तुम्ही 7 पारायणं करा, 11 पारायणं करा, 21 करा, कितीही करा, पण मनापासून करा. बघा, जर एका पारायणामध्ये जर तुमचे 3-3 प्रॉब्लेम सुटत असतील तर तुम्ही विचार करा, जर 7 गुरुचरित्राचे पारायण जर तुम्ही मनापासून केले तर आयुष्याचं किती सोनं होईल. तसंच जर स्वामीचरित्र सारामृताचे आपण आता समजा तुम्हाला 11 पारायणं करायचे आहेत, तर 11 पारायणं जर तुम्ही मनापासून केली तर तुमच्या आयुष्यामध्ये कुठलाच प्रॉब्लेम राहणार नाही, कुठलाच राहणार नाही. तुम्ही हा अनुभव घेऊन बघा. मनापासून म्हणजे काय हो, की तुम्ही जेव्हा स्वामीचरित्र सारामृत वाचता तेव्हा प्रत्येक शब्दाकडं तुमचं, प्रत्येक शब्द न शब्द आणि प्रत्येक ओवीकडं तुमचं लक्ष पाहिजे की आपण त्याच्यामध्ये पूर्ण गुंतून गेलेलो पाहिजे. पूर्ण लीलेमध्ये, स्वामी ग्रंथामध्ये पूर्ण आपण काय म्हणतो ते म्हणजे पूर्ण त्या ओवींमध्ये आपण भारावून गेलो पाहिजेत की काय बाबा स्वामींची लीला, आणि पूर्ण आपण असं मनामध्ये हे गेलं पाहिजे आपण अक्कलकोटातच आहेत की काय या लीलेमध्ये. पूर्ण ओवीचा अर्थ समजून घ्या, पूर्ण शब्दाचा अर्थ समजून घ्या की बरोबर आपण त्या लीलेमध्ये गुंतून जातो आणि आपलं मन भारावून जातं.
मग आपल्याला कोणी किती बोललं ना वाचताना तरी आपलं तिकडे लक्ष लागत नाही, कारण आपल्याला माहिती असतं पुढे काय होतंय आता याच्यामध्ये लिहिल्यामध्ये, ह्या पुढच्या अध्यायात काय होतंय, ह्या पुढच्या अध्यायात काय होतंय. आपल्याला एक आतुरता लागून जाते. जेव्हा आपल्याला पूर्ण ग्रंथ समजतो ना तेव्हा आपल्याला पूर्ण आशा लागून जाते की पुढच्या अध्यायात काय, पुढच्या अध्यायात काय, पुढच्या लीलेमध्ये काय असेल, स्वामींनी काय लीला केली असेल. असं याला म्हणायचं मनापासून श्रद्धेने आणि विश्वासाने. आणि विश्वास मनात एकच ठेवायचा की मी जे वाचतो ते स्वामींपर्यंत पोहोचते आणि ह्यातून स्वामी नक्की आणि नक्की मार्ग दाखवतील, माझं चांगलं होणारच आहे, असं मनात विश्वास ठेवायचा, श्रद्धा ठेवायची आणि स्वामींची सेवा करायची. बघा, कुठलीही सेवा करताना तुम्ही जर संकल्पयुक्त केली, मनापासून केली आणि श्रद्धेने जर केली ना, ती नक्की पूर्ण होते म्हणजे होतेच, यात काही शंकाच नाही आहे. मला याच्यातून एकच सांगायचं की मला बरेच कमेंट्स येत होत्या की ताई स्वामींची आपण कोणती सेवा केल्याने आपले इच्छा पूर्ण होतात. मी तुम्हाला एकच सांगते की स्वामींची अशी स्पेसिफिक कोणतीच सेवा नाही आहे, पण तुम्ही जर नवीन असाल, स्वामी भक्त नवीन असाल आणि तुम्हाला जर स्वामी सेवेत यायचं असेल तर तुम्ही पहिल्यांदा स्वामींची 11 माळ न करता स्वामींची एकच माळ करा, पण अशी करा की स्वामींनी आपल्याला भक्त मानून घेतलं पाहिजे. कारण स्वामींचा भक्त होणं, स्वामींचा सेवेकरी होणं तेवढं सोपं नाही आहे. आणि स्वामी चरित्र सारामृताचे 3-3 अध्याय, जो नवीन आहे त्यांच्यासाठी सांगते मी, जो 3-3 अध्याय जर तुम्हाला वाचायला शक्य नसेल ना तर कमीत कमी तुम्ही एक एक अध्याय तरी वाचायला सुरुवात करा रोज. आणि जसजसं तुमची आवड निर्माण होईल ना तसतसं तुम्ही 3-3 अध्याय वाचा, 7-7 अध्याय वाचा आणि नंतर एक एक पाठ करायला सुरुवात करा. एक पाठ म्हणजे काय तर 1 ते 21 अध्याय असा एक पाठ. आणि जेव्हा तुम्ही चांगले सेवेकरी बनाल, तुमची जसजशी सेवा चालू होईल ना, म्हणजे जास्त वाढेल, तेव्हा तुम्ही एक एक पाठ किंवा 1 ते 21 अध्यायाचे पारायण करायला सुरुवात करा. पहिल्यांदा कमी कमी अध्याय वाचायला सुरुवात करा. काहीच न करण्यापेक्षा कमीत कमी एक एक अध्याय वाचून आपण स्वामींचं जर नामस्मरण केलं तर तेवढीच आपल्याला गोडीही निर्माण होती आणि स्वामींच्या सेवेचा कंटाळाही येत नाही. मला तुम्हाला हीच महत्त्वाची म्हणजे माहिती सांगायची होती की आपण स्वामी सेवा म्हटल्यावर असं वाटतं की खूप काही आहे की काय, नियमाटी आहेत की काय काय, असं काहीच नाही आहे. स्वामींची सेवा अतिशय सोपी आहे, पण अनुभव हे विलक्षण आहेत स्वामींचे, खरंच अनुभव आहेत. आणि स्वामींचं अस्तित्व हे कधीही नाकारू नका. स्वामींचं अस्तित्व आहे, स्वामी होते, आजही आहेत आणि उद्याही राहणार आहेत, याची कल्पना तुम्ही स्वतःवर ठेवा, म्हणजे स्वतःशी ठेवा आणि स्वामींवरचा विश्वास कमी होऊन देऊ नका. तर हा छोटीशी माहिती तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. श्री स्वामी समर्थ.